अधिवेशनामध्ये किंवा विधानसभा सभागृहामध्ये आमदारांनी कोणते प्रश्न मांडले पाहिजेत याच्याबद्दल क्लास लावली पाहिजे. खरं तर खरंच क्लास लावली पाहिजे, कारण कोणते प्रश्न आपण घेऊन जातोय आणि कोणते प्रश्न बाजूला ठेवतोय आपल्या स्वार्थासाठी याचा अभ्यास आता खरं तर जे काही अध्यक्षांनी, विधानसभा अध्यक्ष असतील किंवा अधिवेशनाचे जे काही अध्यक्ष तर त्यांनी केलं पाहिजे खरं तर. आणि आता लक्षात घ्या दिव्यांगांनो, आता I support पासून व्ही सपोर्ट पर्यंत यायची जाव म्हणजे एक गरज आता ला-, भासलेली आहे आपल्याला, आणि व्ही सपोर्ट आपण करावाच लागणार आहे, त्याशिवाय हे गोष्ट होणार नाही. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच म्हणजे विधानसभेमध्ये विधानसभा सभागृह असेल किंवा अधिवेशन सभा सभागृह असेल तर त्या सभागृहांमध्ये आमदारांनी कोणते प्रश्न मांडावेत याच्याबद्दलही आता पुस्तिका छापली पाहिजे किंवा क्लास घेतले पाहिजेत, अशी नम्र विनंती मी जे काही आपले अध्यक्ष आहेत, विधानसभा अध्यक्ष अध्यक्ष असतील किंवा वरच्या सभागृहाचे अध्यक्ष, विधान परिषदेचे अध्यक्ष असतील, या दोघांना मी विनंती करतो की काहीतरी हे असलं पाहिजे. म्हणजे आपण किती वैयक्तिक हेवेदावे घेऊन येतोय किंवा वैयक्तिक किती राग घेऊन येतोय आपण त्या विधानसभेमध्ये, याचा काहीतरी तारतम्य असलं पाहिजे. कारण कारण का तुम्ही दोन लाखाचं प्रतिनिधित्व करताय, दोन लाख जनतेचं प्रतिनिधित्व करताय, तुम्हाला प्रश्न कुठली मांडायला पाहिजेत? तर आमच्या बाबा मतदारसंघामध्ये शाळा नाही आहेत, शाळा चालत नाही आहेत व्यवस्थित, दवाखाने चालत नाही आहेत, दवाखाने नाही आहेत, दवाखान्याची बांधणी झाली पाहिजे किंवा रेल्वे स्टेशन आलं पाहिजे, बस स्टँड आला पाहिजे, रस्ते झाले पाहिजेत, महिला सुरक्षित नाही आहेत, महिला सुरक्षेसाठी काहीतरी आलं पाहिजे. की हा अधिकारी हे केलाय, तो अधिकारी ते केलाय, त्या अधिकाऱ्याने हे केलं आणि या अधिकाऱ्याने ते केलं, या गोष्टी मांडल्या पाहिजेत. तुम्हीच सांगा मला, दोन्ही मी सांगितलेले आहेत, म्हणजे आमदारांनी कोणते प्रश्न मांडले पाहिजेत, मतदारसंघाचे मांडले पाहिजेत की आपल्या वैयक्तिक जे काही आपल्याला दहा पाच गोष्टी नाकारल्यात एखाद्या अधिकाऱ्याने तर त्या मांडल्या पाहिजेत किंवा त्याचा राग ठेवून दुसऱ्या गोष्टी मांडल्या पाहिजेत, हे सांगा. अधिवेशन कशासाठी असतं? मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, तुम्ही अधिवेशन घेताय, तेही आठ दिवसाचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन आठ दिवसाचं घेताय आणि त्यामध्ये सुद्धा प्रश्न काय? अहो प्रश्न काय, त्या अधिकाऱ्याने म्हणे वीस कोटीचा गपला किंवा वीस कोटीच्या पेपरवरती सही केलेली आहे दोन हजार वीस मध्ये, त्याच्यावरती निलंबनाची कारवाई करा.
हे प्रश्न, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, हा प्रश्न गंभीर आहे. पण तीन वर्षाच्या मुलीवरती, चार वर्षाच्या मुलीवरती, तेरा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतो तो विषय आपल्या महाराष्ट्रामध्ये गंभीर नाही आहे. आपल्या लाडक्या बहिणी, ज्यांना आपण लाडक्या समजतो, त्या बहिणी आपल्या आत्ता महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही आहेत, तो गंभीर गुन्हा नाही आहे. इथे दिवसा ढवळ्या एखादा आमदार शिवीगाळ करतो कार्यकर्त्याला, कार्यकर्ताच काय नागरिकांना शिवीगाळ करतो, ती बाब गंभीर नाही आहे. पण एका वेटरला, म्हणजे काय म्हणतात त्याला, हॉटेलमधल्या एका कर्मचाऱ्याला ह्याच्यासारखी अमानुष मारहाण करतो आमदार, ती गंभीर बाब नाही आहे. विधानसभेच्या आवारामध्ये एकमेक आमदार म्हणजे दोन आमदार एकमेकाशी भिडतात, ती गो गोष्ट हे नाही आहे, गंभीर नाही आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या होते ती विषय गंभीर नाही आहे. महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांना, कित्येक दिव्यांगांना पेन्शन पासून मुकावं लागलंय, ती बाब गंभीर नाही आहे. महाराष्ट्रामध्ये बोगस दिव्यांगांचा सुळसुळाट झालाय, तो तो विषय गंभीर नाही आहे. महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांना अडीच हजारच पेन्शन मिळते, तो विषय गंभीर नाही आहे. पण विषय गंभीर कोणता आहे तर एका अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी पाच दिवस झालेल्या डिलिव्हरी म्हणजे पाच दिवस झाले मुलाला जन्म दिलेल्या महिलेला त्यांनी सुट्टी मंजूर केली नाही, हा विषय गंभीर आहे. परत एका महिलेने वेळेवरती स त्या ऑफिसमध्ये आली नाही म्हणून तिला अर्वाच्य भाषेमध्ये बोलले म्हणे, ती बाब गंभीर आहे. परत एका अधिकाऱ्याच्या एका अधिकाऱ्याच्या समर्थकांनी समर्थकांनी म्हणे आमदारांना फोन करून धमकी दिली की त्या अधिकाऱ्यांबद्दल काही बोलायचं नाही, ही बाब गंभीर आहे असं म्हणतायत आपले मुख्यमंत्री साहेब. कारण ही बाब गंभीर आहे आणि या बाबीचा विचार केला पाहिजे किंवा याची चौकशी केली पाहिजे आणि जर गुन्हा गुन्हेगार असतील तर शिक्षाही झाली पाहिजे असं म्हणतात मुख्यमंत्री साहेब. आणि त्याचं समर्थन करतायत विजय वडेट्टीवार. विजय वडेट्टीवार म्हणतायत की धमकी देणं चुकीचंच आहे. मीही म्हणतो धमकी देणं चुकीचंच आहे. पण मला एक सांगा आमदार साहेब, जे हे तक्रार के करणारे आमदार चार टर्म आमदार आहेत, चार टर्म म्हणजे वीस वर्ष झाला आमदार आहेत ते, आता आता वीस वर्ष पूर्ण करतील त्या आमदार आमदारकीची, त्या आमदारांनी या तक्रारी कराव्या हे खरंच एक्सेप्टेबल नव्हतं, खरंच अपेक्षित नव्हतं. एखाद्या नवख्या आमदारांनी केलं असतं, आता पहिली टर्म आहे, पहिल्यांदा निवडून आलेला आमदार आहे आणि त्यांनी जर ही तक्रार केली असती तर एक बाबा समजलं जाऊ शकतं. पण काय मला एक सांगा, आपला सरकारी कायदा कायदा म्हणा किंवा संविधान काय सांगतो, महिलांना डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा डिलिव्हरीमध्ये प्रेग्नेन्सीमध्ये प्रेग्नेन्सीमध्ये एक वर्षाची पगारी सुट्टी आहे. कायदा सांगत असेल एक वर्ष प पगारी सुट्टी आहे. परत जो अधिकारी काय म्हणतात त्याला, एक वेळ थोडं लेट आलं म्हणून अशिक्षितपणाचा कळस गाठेल का अधिकारी? जो I S दर्जाचा अधिकारी आहे, जो स्वतःच्या मेंदूची झीज करून जो स्वतःच्या मेंदूची झीज करून ते I S पदापर्यंत गेलेला आहे, ना की पैसे वाटून पैसे चारून मतं विकत घेतलेले नाही आहेत. ते करून ती व्यक्ती गेल्या तर त्या व्यक्तीला समजणार नाही का की कोणत्या व्यक्तीसोबत कसं बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे हे समजणार नाही का? आणि ह्या आमदार साहेब म्हणतात की त्यांचं निलंबन करा. वीस कोटीच्या एका कागदावरती सही केली म्हणे, ती पण कधी, जवळपास पाच वर्ष झाली त्याला. आणि आत्ता तुम्ही उठताय, आता तुम्ही येताय, जवळपास दोन हजार बावीस पासून तुमच्या सत्ता हातामध्ये आहे आणि तुम्ही सत्ताधारी पक्षामध्ये आमदार आहात, तरीही तुम्हाला पाच वर्ष लागले, पाच वर्ष लागले. हा प्रश्न, ही चूक शोधायला त्यांची, आणि चूक शोधून त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करा म्हणाला का? तर तुम्हाला ते बहुतेक बहुतेक ते पैसे खाऊ देत नसतील. जे काही दहाचं वीस करावं लागत होतं, वीसचं पन्नास करता येत होतं तुम्हाला, ते आता त्यांच्यामुळे येत नाही आहे. जे काही तुमचे कार्यकर्ते, जे काही तुमचे जवळचे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन नोकरीमध्ये आहेत आणि त्यांच्यावरती आता गदा येणार आहे किंवा त्यांच्या नोकरीवरती गदा येणार आहे आणि त्यांना शिक्षा होऊ शकते. ही दुसरी बाब झाली. तिसरी बाब, तुम्हाला तीस लाखाचा फंड, जो काही तीस लाख रुपये दिव्यांगांच्या वरती खर्च करावा लागतो खर्च करावा लागतो वर्षाला, प्रत्येक वर्षी, तर असा काहीतरी आता नियम निघेल आणि ते खर्च करावे लागतील म्हणून ते तुमच्या आड तुमच्या रस्त्यात येतात असं वाटतंय, म्हणून तुम्ही त्यांचं निलंबन करायला उठलाय. ही एक गोष्ट असू शकते. नेमकी खरी गोष्ट काय आहे? आमदारांना अडचण होतीये म्हणून त्या आडगळीच्या पदावरती त्यांना दिलं, आडगळीचा पद दिलं त्यांना एक I S लेवलच्या अधिकाऱ्याला, तरी सुद्धा त्या माणसाने कोणतीही तक्रार न करता, याच्यात आत्ता काय तक्रार करणार सोडावं, तुम्ही तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि जे काय आत्ता विरोधी पक्ष सत्तेमध्ये आहे, विरोधी पक्ष विरोधी पक्षामध्ये आहे, तर या दोघांनी तुम्हीच म्हणजे जे कोणी तुम्ही सत्तेमध्ये आलाय तेव्हापासून त्यांची जवळपास अठरा वर्षामध्ये चोवीस वेळा बदली केलेली आहे तुम्ही त्याची, त्या व्यक्तीची. त्याच्यामुळे त्या व्यक्तीला ते काही नवीन नाही आहे, पण जिथे जाईल ती व्यक्ती तिथं खरंच शोधते, खरंच शोधते म्हणण्यापेक्षा जर काय केल्याने किंवा कोणता निर्णय घेतल्याने जनतेचं भलं होईल किंवा जनतेला त्याचा लाभ होईल याच विचारात ती व्यक्ती असते.
त्याच्या त्या व्यक्ती तुमच्या अडचणीत आता येते का काय, आत्ता असा आमच्या मनामध्ये प्रश्न येतो येऊ लागलाय. कारण सत्तेपुढं शहाणपण चालत नाही हे आज कळून चुकलं आम्हाला पण. कारण आमदारांनी मुद्दा मांडला, आमदारांनी तक्रार मांडली, तेही कुठे अधिवेशनामध्ये. अधिवेशनामध्ये कोणते प्रश्न घेऊन गेले पाहिजेत, तर पाण्याचा प्रश्न असेल, दुष्काळाचा प्रश्न असेल, शेतकरीचा आत्महत्याचा प्रश्न असेल, महिला सुरक्षित नाही त्याचा प्रश्न असेल, किंवा रस्ते होत नाहीये त्याचा प्रश्न असेल, विकास होत नाही माझ्या मतदारसंघाचा, माझ्या मतदारसंघामध्ये निधी कमी पडतोय, हे प्रश्न सोडून आमदार महोदय काय घेऊन गेले तर या अधिकाऱ्यांचं निलंबन करा. अरे ज्या व्यक्तीवरती अठरा वर्ष वीस वर्षामध्ये एकही डाग नाहीये, ज्यांना हायकोर्ट सुप्रीम कोर्टाने सुद्धा बाइज्जत बरी केलाय किंवा त्यांना कोणतंही कारण घावलं नाही तुम्हाला आता, म्हणून तुम्ही असले आरोप करणार काय, हे असले बेछूत आरोप करणार काय तुम्ही आता, आणि त्याला पाठिंबा मुख्यमंत्री साहेब देणार काय? म्हणजे हे गंभीर गुन्हे आहेत. पाच दिवस झालेल्या महिलेला त्यांनी म्हणजे बा बाळंत होऊन पाच दिवस झालेल्या महिलांना महिलेला त्यांनी सुट्टी नाकारली, परत एका महिलेसोबत वेगळ्या भाषेमध्ये बोलले म्हणे ते, आणि त्यांच्या समर्थकांनी तुम्हाला धमकी दिली म्हणे. पहिला एक सांगतो मुख्यमंत्री साहेब, समर्थक अधिकाऱ्याचे नसतात, समर्थक हे आमदाराचे असतात. आणि तुम्हीच सांगता की आमचे समर्थक आणि त्यांचे समर्थक हे वेगवेगळे आहेत किंवा विरोधी पक्षाचे समर्थक ही येतात, त्यांचे भावना असतात, त्या व्यक्त करतात. आजपर्यंत कुठला असा अधिकारी आहे ज्याचे समर्थक घेऊन फिरतो तो, ज्याचे कार्यकर्ते घेऊन फिरतो तो, सांगा मला तुम्ही. कुठला असा अधिकारी आहे जो पाच पन्नास समर्थक स्वतःचे घेऊन फिरतो, आपल्या मतदारसंघामध्ये फिरतो, आपलं वजन वाढवतो? तर असं कुठेच दिसणार नाही, मला तर दिसलेलं नाहीये, पण तुम्हाला जर दिसलं असेल तर तसं सांगा. अहो, अधिकाऱ्याचे समर्थक नसतात, अधिकाऱ्याचे भक्त असतात. कारण तो व्यक्ती त्या लेवलचा आहे म्हणून त्या व्यक्तीसोबत लोक असतील, पण त्याचं समर्थन करण्यासाठी नाही, तर त्याला मानणारी व्यक्ती आहेत ते. तुमच्यासारखं नाही पाच पन्नास रुपयाला घेऊन समर्थन करणारे हे नाही आहेत, सतरंजा उचलणारे, तुमचं तुमच्यासाठी जीवही द्यायला तयार असणारे. आता बापापेक्षा नेता महत्वाचा झालाय आणि समाजापेक्षा पक्ष महत्वाचा झालाय, हेच आता दिसतंय. आणि त्याचं उत्तम उदाहरणं आहेत भरपूर आपल्या इथे. विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये मुंबईमध्ये विधानसभेमध्ये एका हॉटेलच्या कर्मचाऱ्याला आमदाराने अमानुषपणे मारहाण केली, तो गंभीर गुन्हा नाही आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. परत आमदार गुंड घेऊन फिरतात, तो गंभीर गुन्हा नाही आहे. आमदारांची मुलं बेचूत गाडी पळवतात, कुणालाही उडवतात, तो गंभीर गुन्हा नाही आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. परत आमदारांचे आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात, तो गंभीर गुन्हा नाही आहे आपल्या राज्यात. परत आमदारांच्याच समर्थक किंवा आमदारांचेच समर्थक म्हणा किंवा आमदारांच्याच जवळपासचे लोक लहान लहान मुलींच्यावरती बलात्कार करतात, तो गंभीर गुन्हा नाही आहे आपल्या राज्यामध्ये. तो गंभीर गुन्हा नाही आहे आपल्या राज्यामध्ये. आमदारांची पोरं सरकारचाच पैसा घेऊन सरकारच्या जमिनी लाटण्याचा प्रयत्न करतात, तो गंभीर गुन्हा नाही आहे आपल्या राज्यामध्ये. महिला सुरक्षित नाही आहेत, तो गंभीर गुन्हा नाही आहे. पण पाच दिवसाचे कुठल्या कायद्यामध्ये मला एक सांगा, एक सुशिक्षित व्यक्ती, सुशिक्षित म्हणण्यापेक्षा आता तुमच्यासारखा तो व्यक्ती दहा पाच हजार मताने निवडून आलेला नाही आहे आणि जवळपास वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षापर्यंत अठ्ठावन्नाव्या वर्षापर्यंत तो देशाची राज्याची सेवा करणार आहे. तो व्यक्ती अभ्यासाने आलेला आहे, तो व्यक्ती अभ्यास करून आलेला आहे, तो व्यक्ती त्याच्या स्वतःच्या बुद्धिमत्तेवरती तिथं गेलेला आहे. त्या व्यक्तीला एवढंसं तरी अक्कल असेल की नाही, एवढं तरी कळत असेल की नाही? जर अधिकारामध्येच, कायद्यामध्येच, जर संविधानामध्येच महिलांना प्रेग्नन्सीमध्ये किंवा प्रेग्नन्सीच्या आधी प्रेग्नन्सीच्या नंतर एक वर्ष पगारी सुट्टी जर तिथं असेल कायद्यामध्ये, तर ती व्यक्ती नाकारणारी कोण आहे तुकाराम मुंडे सर? हे तरी कळायला पाहिजे होतं. ती व्यक्ती सातवी नापास आहे का? सातवी नापास असताना सुद्धा ती I S अधिकारी झालेली आहे का तुमच्यासारखी? सातवी पास, दहावी पास तुम्ही जे आमदार होतात तर ते आमदार तसं झालेले आहेत का? म्हणजे अधिकारी I S अधिकारी पर्यंत गेलेले आहेत का ते? त्यांना थोडा तरी कायद्याचा अभ्यास आहे की नाही? थोडा तरी, की फक्त सत्तेपुढे शहाणपण चालत नाही हेच खरं करायचं आहे आपल्याला? सत्तेपुढे शहाणपण चालत नाही हेच खरं करायचं आहे का? आणि या गोष्टीमुळे जर एखाद्या अधिकाऱ्यावरती गदायत असेल, कारण खऱ्याने वागणारी, कारण अठरा वर्षामध्ये जवळपास चोवीस बदल्या केलेल्या आहात तुम्ही, पण आता जर बदली झाली किंवा आता जर निलंबन झालं तर दिव्यांग सहन करून घेणार नाहीत. दिव्यांगांची ताकद दिव्यांगांची ताकद संभाजीनगरला पण समजली असेल, रायगडच्या पायथ्याशी पण समजली असेल आणि मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहावरतीही सुद्धा मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समजली असेल आणि विरोधी पक्षालाही माहीत आहे की दिव्यांग स्वतःसाठी जर लढू शकतात तर स्वतःचं भलं करून देणाऱ्याला किंवा स्वतः म्हणजे दिव्यांगांसाठी उभं राहणाऱ्या व्यक्तीसाठी सुद्धा ते लढू शकतात, लढू शकतातच. तुमच्यापाशी असेल सत्ता आणि तुमच्याकडे पशी असेल शहाणपण, पण ते शहाणपण दिव्यांगांच्या पशी किंवा एखाद्या अधिकाऱ्यापाशी तरी चालवू नका. एक स्वच्छ प्रतिमेचा अधिकारी ज्याच्या अठरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही तुम्ही डाग लावू शकला नाहीत किंवा एकही चुकीच्या गोष्टीमध्ये त्या व्यक्तीला पकडू शकला नाहीत, जो व्यक्ती दिव्यांगांना हक्क मिळवून देण्यासाठी, दिव्यांगांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो, एक अडगळीचं खातं दिलं असताना सुद्धा त्यातून तो नवीन काहीतरी गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याचं सुद्धा तरी सुद्धा तुम्ही त्याचा पाय खेचणार असाल तर हे कदापि सहन करून घेतलं जाणार नाही खरंच. कारण का, हे जे आमदार आहेत तर त्यांनी प्रश्न उचलला, पण नागपूरला अधिकार मिळवून देण्याचे, नागपूरला नगरपालिकेचा अधिकार वगैरे काय काय मिळवून दिलं तर ते त्या तुकाराम मुंडे सरांनीच दिलं. ज्यावेळेला तिथं तुकाराम मुंडे सर आयुक्त होते नागपूरचे त्यावेळेलाच त्यांनी केलेलं आहे काम. जे डॉक्टर वगैरे होते तर ते प्रायव्हेट हॉस्पिटल वगैरे चालवायचे. कोरोनामध्ये तुकाराम मुंडे सरच होते जे प्रायव्हेट हॉस्पिटल नाही गव्हर्नमेंट हॉस्पिटल चालले पाहिजेत किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये बसलं पाहिजे, कारण गव्हर्नमेंटचा तुम्ही पगार घेताय आणि गव्हर्नमेंटचे तुम्ही जे काही नोकर आहेत तर ते नोकर आहात, त्याच्यामुळे तुम्ही इथं काम केलं पाहिजे ना की तुमच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. हेही सांगणारे किंवा हाही नियम डॉक्टरांना दाखवून देणारे हे तुकाराम मुंडे सरच होते, लक्षात घ्या. हे तुकाराम मुंडे सरच होते. तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांना अडवता येत नाहीये, म्हणून तुम्ही या अशा चुकीच्या गोष्टींमध्ये जर अडवणार असाल, चुकीच्या गोष्टींमध्ये जर त्यांना अडकवणार असाल तर हे कदापि सहन करून घेतलं जाणार नाहीये मुख्यमंत्री साहेब. कारण मुख्यमंत्री साहेब आपल्या महाराष्ट्रामध्ये तेरा वर्षाच्या चौदा वर्षाच्या दिव्यांग मुलींच्यावरती बलात्कार होतो, तो गंभीर गुन्हा नाहीये, पण तुकाराम मुंडे सर महिलेला नाकार, अहो कसं नाकारतील देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही सांगा, तुम्ही एक वकील आहात, जर I S अधिकाऱ्याचा अभ्यास करून ती व्यक्ती तिथपर्यंत गेलेली आहे तर त्या व्यक्तीला कळत नसेल का हो? त्या व्यक्तीला कळत नसेल का काय चूक आहे आणि काय बरोबर आहे, किंवा काय चुकी केल्यामुळे आपण तिथं अडकू शकतो? हे एवढी किरकोळ बाब त्या व्यक्तीच्या लक्षात येत नसेल का? अधिकाऱ्याच्या किरकोळ बाब त्या व्यक्तीच्या लक्षात येत नसेल का? तर शंभर टक्के लक्षात येत असेल. फक्त हे चर्चा भडकवण्याचं किंवा त्या व्यक्तीला स्वतःच्या टार्गेटपासून दूर करण्याचं काम हे करू पाहतंय सरकार, सत्ताधारी पक्ष, आणि याची अपेक्षा नव्हती. कारण सत्ताधारी पक्षाने तक्रार अधिकाऱ्यांच्या बद्दल तक्रार करावी, कारण शासन आणि प्रशासन एक आहे असं तुम्हीच म्हणता आणि दुसरीकडे तुम्हीच तुमच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांच्यावरती तक्रारी करताय, तुम्हीच तुमच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची भाषा करताय, तर हे चुकीचं आहे. कारण जे करतायत, जे चुका करतायत, जे लाचखोर आहेत, जे लाच खातायत, तर तसे हे तुकाराम मुंडे सर तुम्हाला करू देत नाहीत, तसे हे तुकाराम मुंडे सर तुम्हाला ते पैसे खाऊ देत नाहीत, म्हणून हे हा प्रयत्न चालू आहे की काय असा विचार आमच्या मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही, लक्षात घ्या. कारण बोगस दिव्यांग शोधतायत, ते बोगस दिव्यांगांच्यावरती कारवाई करतायत, आणि बोगस दिव्यांग जर तुमचे समर्थक असतील तर ते त्यांच्यावरती गदा आली की तुमच्याकडे जे काही इनकमिंग सोर्स आहे तर तो बंद होणार आहे की काय, हाही प्रश्न मनामध्ये पडतो. दिव्यांगांच्या बाबतीतच नेहमी असं का होतं, दिव्यांगांच्या बाबतीतच असं नेहमी का होतं? आणि आता होत असेल म्हणजे याच्या आधी होत असेल, पण आता इथून पुढे होणार नाही. कारण खऱ्याला खरं म्हणायचं आणि खोट्याला खोटं म्हणायचं हे मात्र आता तुकाराम मुंडे सरांनी दाखवून दिलेलं आहे, लक्षात घ्या.
दाखवून दिलेला आहे. आणि आता आपण स्वतःला सपोर्ट करत होतो, पण आता आपल्याला स्वतःला नाही, म्हणजे I सपोर्टपेक्षा we support, we support Tukaram Munde sir ही मोहीम चालवली पाहिजे, हा हॅशटॅग चालवला पाहिजे आणि सोशल मीडिया थ्रू म्हणा किंवा कुठं जमेल तिथून आपल्याला तुकाराम मुंडेंचा सपोर्ट करायचा आहे. कारण तुकाराम मुंडे सर हे सच्चा दिलाचे राजा माणूस आहे आणि ती व्यक्ती एकही चुकीची गोष्ट करत नाही आहे याचं आपल्याला आता माहीत आहे. म्हणजे आपल्या बाबतीतच बघा, दिव्यांगांच्या पदावरती म्हणजे दिव्यांग सचिव पदावरतीच ते आता किती दोन चार महिने झाले आलेले आहेत, तर त्यावेळेपासून बोगस दिव्यांग शोधण्याची मोहीम चालू केली, झेडपीचे बोगस दिव्यांग शोधले किंवा त्यांच्यावरती कारवाई करण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. एस टीमध्ये जे हक्काच्या जागा आपल्याला मिळत नव्हत्या तर त्याच्यासाठी प्रयत्न करतायत, त्याच्यासाठी जी आर काढतायत ते. परत मंत्रालयामध्ये दिव्यांगांना नोकरी दिली जात नव्हती तर त्याच्यासाठी सुद्धा काढलेला आहे. प्रत्येक विभागामध्ये दिव्यांगांना नोकरी दिली पाहिजे आणि जरी काम करता येत नसेल तर तुम्ही एक्स्ट्रा भरती करून घ्या, पण दिव्यांगांची जागा दिव्यांगांना दिलीच पाहिजे याचा निर्णय असेल. आता नवीन निर्णय म्हणजे आमदारांचा जो काही आमदाराकडे तीस तीस लाख रुपये वर्षाला खर्च करायचा असतो तर तो तीस लाख रुपये खर्च केला गेला पाहिजे सेस फंडातून म्हणा किंवा दिव्यांगांच्यावरती खर्च केला पाहिजे, त्याचा एक निर्णय काढतायत. परत दिव्यांगांच्याकडे जे काही दिव्यांग पेन्शन आपली जी संजय गांधीची पेन्शन आपली आपली समाज कल्याण विभागाकडून येत होती तर ती पेन्शन दिव्यांग विभागाकडे आली पाहिजे, दिव्यांग विभागा थ्रू दिव्यांगांना दिली गेली पाहिजे याच्या प्रयत्नात आहेत. असे भरपूर सारे निर्णय घेत आहेत. अंत्योदयचा असेल, पेन्शन वाढीचा असेल किंवा बोगस दिव्यांग शोधण्याचा असेल किंवा बोगस दिव्यांगांच्यावरती कारवाई करण्याचा, फक्त शोधत नाही आहेत ते तर कारवाई करतायत, ऍक्शन घेतायत, फक्त म्हणजे फक्त बोलत नाहीत तर ते करून दाखवत आहेत, लक्षात घ्या. आणि जर करून दाखवणाऱ्या व्यक्तीवरती अन्याय होत असेल तर तो अन्याय सहन केला जाणार नाही किंवा त्या व्यक्तीवरती अन्याय जर होत असेल तर महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राचे दिव्यांग कदापि माफ करणार नाहीत. प्रत्येक दिव्यांगाला एक विनंती असेल की प्रत्येक दिव्यांगाने कमेंटमध्ये we support Tukaram Munde sir असं लिहायचं आहे आणि टाकायचं आहे आणि हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत व्हिडिओ व्हायरल करायचा आहे, कारण सत्य परिस्थिती कळाली पाहिजे की सातवी पास किंवा दहावी पास असलेला आमदार आमदार हुशार की I S अभ्यास करून आलेला व्यक्ती आपल्याला पाहिजे की आमदार पाहिजे. कारण आमदार तर पाच वर्ष टर्म घेऊन पाच वर्षाची आमदारकी बघून ते जातील आपल्या घरला, पण अठ्ठावन्न वर्ष म्हणजे वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षापर्यंत ते व्यक्ती जे काही सरकारी सेवा देणार आहे किंवा सरकारी सेवेमध्ये आहे आणि प्रशासन शिस्तीत ठेवण्याचं काम ती व्यक्ती करणार आहे किंवा करत आहे, तर त्या व्यक्तीला सपोर्ट करायचा आपल्याला. या गोष्टी आपल्याला खऱ्याला खऱ्या म्हणजे काळं पांढरं करता आलं पाहिजे, हे पांढरं हे काळं समजलं पाहिजे आपल्याला, या गोष्टी आल्या पाहिजेत लक्षात आपल्याला. आणि अशा चुकीच्या गोष्टींना हवा देण्यापेक्षा खऱ्या गोष्टीला हवा देता आपल्याला आली पाहिजे. थोडा व्हिडिओ मोठा झाला आहे कारण या भावना होत्या, या भावना व्यक्त करायच्या होत्या आणि तुकाराम मुंडे सरांना सपोर्ट करायचा होता म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुकाराम मुंडे सर जरी व्हिडिओ बघत असतील तर तुकाराम मुंडे सरांना सांगू इच्छितो की आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि तुम्ही कोणतीही गोष्ट चुकीची केलेली नाही आहे, कारण तुम्हाला तेवढा कायद्याचा समज आहे. जे अज्ञान आहेत, अज्ञानी आहेत तर त्यांचा विषय येतो की त्यांनी अभ्यास केलेलं नसावं किंवा अर्धवट अभ्यास करून जे काही अधिवेशन तुटपुंज्या दिवसांचं आहे, सात आठ दिवसाचं आहे, तर त्यातले दिवस खराब करण्यासाठी हा मुद्दा उपस्थित केलेला असू शकतो. हा मुद्दा उपस्थित करून सरकारचं म्हणा किंवा प्रश जे काही विरोधी पक्षाचं मन डायव्हर्ट करण्याचं किंवा नजर वळवण्याचं काम कर करू पाहत आहेत ते, त्याच्यामुळे याच्याकडे लक्ष दिलं जाऊ नये आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा थोडं थोडं लक्ष दिलं पाहिजे. बाकीचे प्रश्न गंभीर, कोणते प्रश्न गंभीर आणि कोणते प्रश्न अवाजवी किंवा चुकीचे आहेत याच्याकडेही मुख्यमंत्र्यांनाही समजलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांपेक्षा जे काही अधिवेशनाचे अध्यक्ष असतील किंवा विधानसभेचे अध्यक्ष असतील राहुल नार्वेकरजी, त्यांनाही समजलं पाहिजे की आमदारांनी कोणते मुद्दे मांडले पाहिजे किंवा आमदारांनी कोणते मुद्दे घेऊन ते चर्चा केली पाहिजे किंवा त्याची चर्चा झाली पाहिजे. खूप सारे दिव्यांगांचे मुद्दे होते, खूप सारे महिलांचे मुद्दे होते, खूप सारे शेतकऱ्यांचे मुद्दे होते, कर्जमाफीचा मुद्दा होता किंवा नोकर भरतीचा मुद्दा होता, तरुण पिढीला नोकरी मिळत नाहीत, या असे भरपूर सारे मुद्दे होते. पण ते मुद्दे सोडून आमदारांना काय महत्त्वाचं वाटलं की त्या महिलेला पाच दिवसाच्या नंतर सुट्टी नाकारली, मला धमकी दिली. अहो, अधिकाऱ्याचे स हे नसतात, अधिकाऱ्यांचे समर्थक नसतात, समर्थक असतात तुमचे आणि ते पावलं पावले आम्हाला दिसतात तुमचे समर्थक. आता मी पण व्हिडिओ केलोय, मला पण धमकी येतील, मी असं नाही म्हणत की मला येणार नाहीत, धमकी मलाही येऊ शकते, तुमच्याच समर्थकांची येईल, लक्षात घ्या, तुमच्याच समर्थकांची येतील. पण समर्थक कोणाचे असतात हे तुम्ही तरी सांगू नका आमदार साहेब आम्हाला. अधिकारी स्वतःच्या जीवावरती येतो, समर्थकांच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती त्या पदावरती आलेला नसतो. तर आमदार, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य पासून पंचायत समिती सदस्य असेल किंवा खासदार असेल, हा जनतेच्या समर्थकांच्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती तिथं असतो. हे कळलं पाहिजे आमदारांना आणि त्या कळण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि we support, मी परत एकदा सांगतोय, we support, I support म्हणण्यापेक्षा we support Tukaram Munde सरचा हॅशटॅग चाललाच पाहिजे, व्हायरल झालाच पाहिजे. आणि तुकाराम मुंडे सरांच्यावरती अन्याय जर होत असेल तर तो अन्याय थांबलाच पाहिजे, त्यांचा अधिकार त्यांना मिळालाच पाहिजे. हेच एक कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.